मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ भीषण अपघात. अपघातात एकाचा जागीच मृत्यू. मुंबई नाशिक महामार्गावर कांबारे फाट्याजवळ मुंबई लेनवर किन्हवली ब्रिजजवळ कलिंगडने भरलेल्या टेम्पो व ओडिसा वाहन यास मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात स्कूटीवरून जात असलेल्या एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी जीवरक्षक टीम सदस्यांनी मदत कार्य केले. ट्रकमधील चालकासह एकाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. ट्रकमधील कलिंगड रस्त्यावर पसरल्याने मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार स्कूटीवरील व्यक्ती ही अर्जुनली गावातील असून गंभीर दुखापतीमुळे सदर व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मुंबई नाशिक महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस, शहापूर पोलीस व जीवरक्षक दल यांनी मदत कार्य करत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.